वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पुणे महाराष्ट्रातील कृषी विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात दिशा कृषी उन्नतीची पुणे येथे दोन हजार एकोणतीस या दूरदृष्टीपूर्ण उपक्रमातून झाली असून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजित पवार यांच्या समवेत कृषी मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी सहभागी झालेत. यावेळी उपस्थित शेतकरी, उद्योजक, संशोधक, महिला प्रतिनिधी आणि युवकांशी संवाद साधत त्यांच्या उत्साहाचे स्वागत केले. पुणे जिल्हा प्रशासन आणि कृषी विभागाने पुढाकार घेऊन तयार केलेल्या या पाच वर्षांच्या आराखड्याच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात बदल घडवण्याचा स्पष्ट रोडमॅप तयार करण्यात आला आहे. पारंपरिक शेतीला नवतंत्रज्ञानाच्या आधारावर पुढे नेण्याच्या या प्रयत्नाला ॲग्री हॅकेथॉन सारख्या स्पर्धात्मक उपक्रमांची जोड देण्यात येणार आहे, ज्याचा पहिला टप्पा पुण्यात पार पडेल आणि पुढे संपूर्ण राज्यभर त्याचा विस्तार केला जाईल. या आराखड्यातून शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी ए आय, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा अधिक प्रभावी वापर केला जाणार आहे. यासाठीच राज्याच्या अर्थसंकल्पात यंदा पाचशे कोटींची मोठी तरतूद करण्यात आली आहे. प्रारंभी ऊस, भात, कांदा, कापूस, सोयाबीन अशा महत्त्वाच्या पिकांवर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.